इकडनं जाऊ दे ना, इकडनं जाऊ दे ना.
अरे जाऊ द्या त्यांना मध्ये.
इकडनं सॉरी सॉरी सॉरी. बस अरे बस.
धनंजय देशमुख बोले.
एक दोन मिनिटं एक दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा सगळ्यांच्या.
थांबा थांबा सर. हॅलो, बघा ना, अहो द्या, लाईव्ह दिलंय संभाजीनगर लाईव्ह.
मला सांगा की तुम्ही आता सीआयडीच्या अधिकाऱ्यांना भेटलात, काय चर्चा झाली आणि तुमचं समाधान झालं का?
धनंजय देशमुख बाई.
अ, <clears throat> मी आणि गावकरी आमचे जे शिष्टमंडळ आहे गावातलं, सी आय डीचे अधिकारी जे आहेत पाटील साहेब, गुजर साहेब, नवीन पाटील मॅडम ज्यांच्याकडं हा तपास आहे आणि बाकी काही जे आहेत त्यांना भेटलो आम्ही.
हम्म. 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 हम्म.
अ, उद्या दुपारून तेली साहेबांचा इथं म्हणजे त्यांच्याशी भेटणार आहेत. तुम्ही बघताय की तेली साहेब काही येऊ शकले नाही, बाहेर आहेत ते, उद्या तीन वाजेपर्यंत येणार आहेत.
हो. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला जो पाहिजे अ, म्हणजे आम्हाला जी माहिती पाहिजे, आता सी आय डीकडे तपास कधी आलेला आहे, कुठं कुणाकडून, पोलीस स्टेशनकडून, हा मग तो आता अ, तेली साहेब जे आहेत तो त्यांच्याकडे तपास आहे की म्हणजे त्यांच्याकडे कुठला तपास वर्ग करण्यात आलेला होता, म्हणजे जी आम्हाला माहिती पाहिजे होती ती आम्हाला आत्ता भेटलेली नाही.
हम्म. हो. कॅमेरा. हम्म. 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 हम्म.
त्यांनी खात्री एवढी दिलेली आहे की तपास योग्य दिशेनं आहे, तपासामध्ये कुठेही कसर नाही आणि आमच्यावर म्हणजे जे चालू आहे सगळं.
हम्म. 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 हम्म.
आणि मी नेहमी बोलतो बोलत होतो त्याप्रमाणेच की बाबा आमचा खरंच सगळ्यांवर विश्वास आहे. त्याचं कारण असं आहे की अं, सगळे काम करतायत व्यवस्थित. फक्त आमचं अं, आजचा पण प्रश्न काय आहे की आता मी स्पष्ट करतो ते की आता देखील आम्हाला असं कुठली गोष्ट समजली नाही की काय चालू आहे.
हम्म. हम्म. बर.
मग ज्यावेळेस तेली साहेब येतील त्यावेळेस आम्हाला उद्या समजेल की काय कुठपर्यंत कसा तपास आहे आणि जे आमच्या काही रिक्वायरमेंट होत्या ज्या की त्यांना माहीत नव्हत्या त्या मी सगळ्या त्यांना लेखी स्वरूपात दिल्यात की म्हणजे तपासामध्ये काय काय पाहिजे होतं किंवा तुमच्याकडे आलंय का नाही, तर ते मी त्यांना देऊन टाकलं.
हम्म. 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 उद्या जे काय आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे म्हणजे गावकऱ्यांनी, ते होणार आहे?
हा, मी गावकऱ्यांना विनंती केली की समजा आंदोलन आपण सकाळी तुम्ही करताना चालू, तेली साहेब आले तर मग त्याच गावकऱ्यांना इथं कसं बोलणार आपण, काय करणार, म्हणून अं, सगळ्यांना विचारात घेऊन उद्याचं जे आंदोलन आहे सकाळचं गावकऱ्यांचं, त्यांना मी सांगितलं की उद्याच्या दिवसापुरतं तुम्ही एक दिवस पोस्टपोन करा, मग उद्या आपल्याला प्रॉपर माहिती भेटेल सगळी आणि मग अं, माहिती भेटल्यानंतर मग पुढचा निर्णय गावकरी घेतील आणि मी पण तुम्हाला स्पष्ट करेन.
हा. हम्म. बर. हम्म. म्हणजे जी आता तुमची चर्चा झाली विविध तास.
मी अं, जे बोललो त्यांना ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं अं, काय होतंय, सगळ्या गोष्टी तेच ते मुद्दे आहेत सगळे, आणि आमचा प्रमुख मुद्दा कुठला आहे की पहिल्या चार दिवसातला आठ दिवसातला जो तपास आहे ते तुमच्याकडे प्रॉपर आलेला आहे का, आणि मग ते तेली साहेबांकडं त्या गोष्टी सगळ्या आहेत, ते उद्या येतील, आमचं आम्हाला बोलवतील, ह्याच पद्धतीनं आम्ही येऊ. आणि एवढंच सांगतो,
तुम्ही मागण्या काय काय केल्या?
हा मी एवढंच सांगू इच्छितो, म्हणजे पहिल्या डे वन पासून मी हे सांगतोय की तपास आम्ही त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे की तपास योग्य रीतीनं चालू आहे.
हम्म. हम्म.
ते पण आम्हाला विश्वास देत आहेत की तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे, कुठेही कुणाला कुठं सोडलं जाणार नाही. जे आरोपी आहेत, जे कटकारस्थान करणारे आहेत, त्यांना कुणालाही सोडलं जा म्हणजे सोडणं सोडलं जाणार नाही. आणि त्याच म्हणजे त्याच गोष्टीवर आम्ही पण पुढं करतोय आमचं.
पण तुम्ही सकाळी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांशी तुमचं बोलणं झालं, नेमकं काय होतं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन नाही झालं?
नाही झालं बोलणं माझं, नाही माझ्या मुख्यमंत्र्यासोबत नाही बोलणं. त्यांनी पोलीस अधीक्षक आणि सीआयडीच्या ऑफिसरला फोन केला.
पोलीस अधीक्षकांना फोन केला. पण जे दुपार सकाळी आंदोलन झालं त्याचे परिणाम असे काही झाले का की राज्य सरकार असेल, कोणतरी बोललं असेल?
तुम्हाला आज बोलवलं.
त्यांनी फोन केला ना मुख्यमंत्री साहेबांना, सीआयडी च्या ऑफिसरांना फोन केला आणि एस पी साहेबांना फोन केला. मग त्यांना त्यांनी सांगितलं असेल की काय तपासात म्हणजे काय माहिती करून द्यायची आहे कुटुंबाला वगैरे. आणि उद्या तेली साहेब ते आम्हाला माहिती देतील.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील तुम्हाला बोलणार होते.
तुमच्या मागण्या काय केल्या तुम्ही? धनंजय, मागण्या काय केल्या तुम्ही?
उपमुख्यमंत्री
बोलणं झालं का?
हा, उपमुख्यमंत्री बोलणार होते पण ते गावाकडे असल्यामुळे त्यांना रेंज नव्हती. तुम्ही होतात, ज्या गोष्टी तिथे होतात ते तुम्ही त्याचे सगळं माहित असतं तुम्हाला. त्या
धनुभाऊ, तुम्ही जे लेखी दिले ना त्यांना, काय
काय मागण्या?
हा, काय लेखी दिले?
मागण्या आहेत त्या काय आहेत?
लेखी म्हणजे असं काही निवेदन वगैरे नाही. काही गोष्टी आहेत किंवा ज्या तुमच्याकडे असतील किंवा नसतील पण आमच्याकडे आहेत, त्याच्यात तुम्ही तपास करा.
त्या काय आहेत ते सांगा.
त्यांना थोडं मागणी मा, पुरावे नाहीत, काहीच नाही.
नेमकं काय मागणार? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? काय काय? हं.
फक्त चर्चा केली आम्ही की हे एखादी गोष्ट त्याच्यातनं नजर चुकीनं, हा समजा तुम्ही ह्या व्यक्तीला पण एखाद्या विशिष्ट फोन आला होता, त्याची तपासणी झाली आहे का, अशा काही गोष्टी बोललो मी.
ते मुद्दे कोणते आहेत ते सांगा, जे नजर चुकीनं तपासात आहे. अरे धनु, धनु इकडे, धनु इकडे. धनु.